महागाव येथील संत गजानन पॉलिटेक्निकमध्ये क्रीडा महोत्सव ‘फिस्ट २५’ उत्साहात सुरू. प्रो कबड्डी लीग खेळाडू सूरज देसाई यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत खेळातही प्रावीण्य मिळवावे – सूरज देसाई. सध्याचे युग धावपळीचे आहे. ताणतणाव दूर करण्यासाठी खेळ महत्त्वाचा असून विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत खेळालाही प्राधान्य द्यावे, असे मत प्रो कबड्डी लीग खेळाडू सूरज देसाई यांनी व्यक्त केले. ते महागाव, तालुका गडहिंग्लज येथील संत गजानन महाराज रुरल पॉलिटेक्निकमध्ये आयोजित वार्षिक क्रीडा महोत्सव ‘फिस्ट २५च्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे विश्वस्त डॉक्टर यशवंत चव्हाण होते. यावेळी सूरज देसाई यांचे वडील शिरीष देसाई देखील उपस्थित होते. ते यावेळी बोलताना म्हणाले, मुलांना लहानपणापासूनच खेळाची आवड असल्यास पालकांनी त्यांना प्रोत्साहित करायला हवे. शिक्षण जितके महत्त्वाचे आहे तितकेच सुदृढ शरीर आणि कार्यक्षम मेंदू तयार करण्यासाठी खेळ आवश्यक आहे. मुलांना फक्त अभ्यासाच्या चौकटीत न अडकवता त्यांच्या आवडीनुसार खेळातील कौशल्य विकसित करण्याची संधी दिली पाहिजे. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, ध्वजारोहण, क्रीडाज्योत प्रज्वलन आणि चषक अनावरणाने झाली. प्राचार्य RS Patil यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन संस्थापक ॲडव्होकेट अण्णासाहेब चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खेळाडूंनी विभागवार संचलन करून स्पर्धेचा जल्लोष वाढवला. 5 दिवस चालणाऱ्या या क्रीडा महोत्सवात वैद्यकीय आणि सांघिक स्पर्धा होणार असून पहिल्याच दिवशी खेळाडूंमध्ये अटीतटीची चुरस पाहायला मिळाली. विद्यार्थ्यांनी संघभावना जपत उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन घडवले. कार्यक्रमास ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण, मिलिंद घाटगे, युवराज देसाई, सर्जेराव देसाई, अमोल लोकरे, प्राध्यापक सूरज चौगुले, क्रीडा समन्वयक प्राध्यापक BK जंगली यांच्यासह शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.